अहमदपूर तालुक्यातील सताळा येथील मैनुद्दीन सूरज साब शेख यांच्या घराला दिनांक चौदा रोजी पहाटे पाचच्या दरम्यान अचानक आग लागली. या आगीमध्ये सुमारे तीन लाख रुपयांचं साहित्य जळून खाक झालं असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे.
यावेळी अग्निशमन दलास पाचारण करण्यात आले होते. मात्र अग्निशमन दल पोहोचण्यास उशीर झाल्यामुळे गावकऱ्यांनी टँकरद्वारे पाणी टाकून आग आटोक्यात आणली. ही आग भयंकर मोठी असल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल दोन तासांचा कालावधी लागला. आगीत पिठाची गिरणी, मोटार साहित्य तसेच किराणा दुकानाचे माल जळून खाक झाले आहेत. आगीत मेनोद्दीन शेख हे जखमी झाले असून त्यांना लातूर येथील हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या आगीत मोठे नुकसान झाले असल्याने तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. या घटनेचा पंचनामा किनगाव मंडळाधिकारी अण्णाराव नागदरे, कोपरा तलाठी गिरी आणि किनगाव तलाठी हंसराज जाधव यांनी केला आहे.
मैनुद्दीन, राहणार सताळा, तालुका मानखुर्द, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून आज पहाटे साडेपाच वाजता शॉर्ट सर्किटमुळे आमच्या घराला आग लागली. आगीमध्ये आमचे किराणा दुकान आहे छोटेसे, त्या किराणा दुकानातील जो स्टॉक माल आहे त्यामध्ये किराणा व भुसार हे जळून खाक झाले. तसेच आमची गिरणी पिठाची, मिरची कांडप हेही त्यामध्ये जळून नुकसान झाले आहे. आणि आमचे जे वाहतुकीचं साधन ते गाडी टी व्ही एस गाडी हेही त्यामध्ये जळून नुकसान झालं. आणि त्यासोबतच आमचे घरातील संसारोपयोगी कपडे, भांडे आणि गरजेच्या इतर वस्तू त्यामध्ये जळून पूर्णपणे खाक झालेले आहे. असं एकूण अंदाजित आमचं नुकसान या ठिकाणी तीन ते साडेतीन लाखापर्यंतचं आर्थिक नुकसान झालेली आहे. ही नुकसान कधीच आमच्या मध्ये भरून न येण्यासारखी आहे. आणि ही आग आमच्या गावातील सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने विझवण्यामध्ये विझवण्यात आली. त्यामध्ये सर्व सहकार गावकऱ्यांचं मी आभारही मानतो.
प्रतिनिधी Afzal Momin, N T V news Marathi, Latur.